खूप वर्षांपूर्वी निळ्याशार समुद्राच्या काठावर एक शांत, लहानसं गाव होतं. त्या गावात मातीची घरं होती, फुलांनी भरलेली अंगणं होती आणि सकाळी सकाळी हसणारी मुलं रस्त्यावर खेळताना दिसायची. सूर्य उगवताना आकाश गुलाबी आणि पिवळ्या रंगांनी भरून जायचं. समुद्राच्या लाटा हळूच किनाऱ्यावर येऊन परत जायच्या, जणू समुद्र गाणं गातोय असं वाटायचं. त्या गावात एक म्हातारा मच्छीमार राहत होता. लोक त्याला प्रेमानं रामू आजोबा म्हणायचे. त्याची दाढी पांढरी होती, डोळे शांत होते आणि बोलणं नेहमी मऊ आणि गोड असायचं. रामू आजोबांचं घर लहान होतं, पण घरात प्रेम खूप होतं. रामू आजोबांची बायको सकाळी लवकर उठायची. ती अंगण झाडायची, पाणी भरायची आणि चुलीवर भात शिजवायची. भाताचा वास आला की रामू आजोबा हसून म्हणायचे, आज समुद्र आपल्याला चांगली भेट देईल. रामू आजोबांना दोन मुलं आणि तीन नातवंड होती. नातवंड रोज सकाळी त्यांच्याभोवती गोळा व्हायची आणि म्हणायची, आजोबा, आज गोष्ट घेऊन या. रामू आजोबा हसायचे आणि म्हणायचे, आज समुद्राकडे एक मोठी गोष्ट मागतो. त्या दिवशी आकाश स्वच्छ होतं. वारा हलका वाहत होता. सूर्य हळूहळू वर येत होता आणि समुद्रावर सोनेरी रंग पसरत होता. रामू आजोबांनी आपली जुनी टोपी घातली, जाळी खांद्यावर टाकली आणि होडीकडे निघाले. वाटेत त्यांनी एका आजीला पाणी भरायला मदत केली. आजी हसून म्हणाली, तुझं आयुष्य नेहमी आनंदी राहो. रामू आजोबा म्हणाले, धन्यवाद, आजी. समुद्र आपली काळजी घेतो. ते होडीत बसले. होडी हलकेच पाण्यावर तरंगू लागली. लाटांचा आवाज कानात गाण्यासारखा वाटत होता. आकाशात पांढरे पक्षी गोल गोल फिरत होते. रामू आजोबांनी पहिल्यांदा जाळी टाकली. ते शांत बसून पाण्याकडे पाहत राहिले. थोड्या वेळाने त्यांनी जाळी ओढली. पण काहीच नव्हतं. त्यांनी हसून पाण्यावर हात मारला आणि म्हणाले, ठीक आहे, समुद्र अजून थांबायला सांगतोय. दुसऱ्यांदा त्यांनी जाळी टाकली. यावेळी एक छोटा खेकडा सापडला. रामू आजोबांनी त्याला पाहिलं, हसले आणि म्हणाले, तू अजून लहान आहेस. मोठा हो, मग भेटू. त्यांनी त्याला परत पाण्यात सोडलं. तिसऱ्यांदा त्यांनी जाळी टाकली. जाळी थोडी जड वाटली. रामू आजोबांचं मन आनंदानं भरलं. त्यांनी ओढलं. पण बाहेर आला एक मोठा शंख.
त्यांनी तो कानाला लावला. आत समुद्राचा आवाज ऐकू आला. त्यांनी तो शंख होडीत ठेवला, नातवंडांना दाखवण्यासाठी. चौथ्यांदा त्यांनी जाळी टाकली. यावेळी जाळी खूपच जड झाली. त्यांनी जोर लावून ओढली. बाहेर आला एक जुना, गोल, तांब्याचा डबा. डब्यावर रेषा, तारे आणि लहान लहान चित्र कोरलेली होती. रामू आजोबांनी डबा स्वच्छ केला. सूर्यकिरणात तो चमकू लागला. त्यांनी डबा हलवून पाहिला. आतून काहीच आवाज आला नाही. रामू आजोबा स्वतःशी म्हणाले, आत काय असेल बरं? नाणी, खेळणी की समुद्राचं एखादं गुपित? त्यांनी हळूच डब्याचं झाकण उघडलं आणि अचानक निळसर काळा धूर बाहेर आला. तो आकाशात फिरू लागला. धूर मोठा होत गेला. त्या धुरातून एक उंच जिनी तयार झाला. त्याचे कपडे वाऱ्यात हलत होते. डोळे चमकत होते, पण चेहरा रागीट नव्हता. तो जणू खूप वर्षांनंतर आकाश पाहून आनंदी झाला होता. जिनी म्हणाला, खूप वर्षांनंतर मी बाहेर आलो. या डब्यात बसून मी आकाशाची आठवण काढत होतो. रामू आजोबा थोडे घाबरले, पण त्यांनी स्वतःला शांत ठेवलं. ते म्हणाले, स्वागत आहे, मोठ्या साहेब. जिनी हसला. तो म्हणाला, तू मला मोकळं केलंस. पण मला पाहायचं आहे, तू किती हुशार आहेस. मी तुला डब्यात टाकतो आणि तुझी चतुराई पाहतो. रामू आजोबांचं हृदय जोरात धडधडलं. पण त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली. ते म्हणाले, अरे वा! तुम्ही एवढे मोठे आहात. मग तुम्ही या एवढ्या छोट्या डब्यात कसे बसता? मला ते बघायचं आहे. जिनी हसला. त्याला वाटलं, हा म्हातारा फारच भोळा आहे. त्याने आपलं शरीर धुरात बदललं. धूर गोल गोल फिरू लागला आणि हळूहळू डब्यात शिरला. तेवढ्यात रामू आजोबांनी पटकन झाकण बंद केलं. डबा शांत झाला. डब्यातून आवाज आला, अरे, तू फारच हुशार आहेस. मला बाहेर काढ. मी तुझी मदत करीन. मी तुला आनंद देईन. रामू आजोबा थोडा वेळ शांत राहिले. त्यांनी समुद्राकडे पाहिलं, लाटांकडे पाहिलं आणि मग म्हणाले, आधी वचन दे की तू नेहमी चांगलंच करशील. डब्यातून आवाज आला, मी वचन देतो. रामू आजोबांनी हळूच झाकण उघडलं. जिनी पुन्हा बाहेर आला. पण यावेळी तो लहान आणि सौम्य दिसत होता. त्याने रामू आजोबांना नमस्कार केला. तो म्हणाला, तू घाबरला नाहीस. म्हणून तू जिंकलास. जिनी रामू आजोबांकडे पाहून म्हणाला, चल, मी तुला एक खास जागा दाखवतो.
ती जागा फार थोड्या लोकांना माहीत आहे. रामू आजोबा थोडे आश्चर्याने पाहू लागले. ते म्हणाले, खरंच? मला बघायला आवडेल. ते थोडे पाण्यात पुढे गेले तेव्हा जिनी थांबला. त्याने हात हलवला आणि समुद्राचं पाणी चमकू लागलं. पाण्याच्या आतून एक लहानसा दगडी बेट दिसू लागलं. त्या बेटावर रंगीबेरंगी मोती आणि चमचमणारे शंख होते. जिनी म्हणाला, रामू आजोबा, ही समुद्राची गुप्त भेट आहे. इथे जेवढं घेशील ते तुझ्या कुटुंबासाठी पुरेसं असेल. रामू आजोबा थोडा वेळ शांत उभे राहिले. त्यांनी बेटाकडे पाहिलं, मग जिनीकडे पाहिलं आणि हसून म्हणाले, मला खूप काही नको. माझ्या कुटुंबाला रोज जेवायला मिळालं, मुलं आनंदी राहिली आणि समुद्र निरोगी राहिला, एवढंच पुरेसं आहे. जिनी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागला. तो म्हणाला, लोक माझ्याकडून सोनं, महाल, शक्ती मागतात. पण तू समाधान मागतोस. जिनी आनंदाने हसला. त्याने आपल्या हातातून एक लहानसा आशीर्वाद दिला. तो म्हणाला, रामू आजोबा, तू नेहमी प्रामाणिक राहिलास, दयाळू राहिलास. त्यामुळे तुझ्या जाळीत कधीही उपासमार येणार नाही. समुद्र तुझा मित्र राहील. रामू आजोबांनी हात जोडले. धन्यवाद. जे माझ्या मेहनतीमुळे मला मिळालं, तेवढ्यातच मी समाधानी आहे. मला जास्त काही नको. जिनी हळूहळू धुरात बदलला आणि समुद्रात विलीन झाला. लाटा शांत झाल्या. आकाश अधिक उजळ वाटू लागलं. रामू आजोबा घरी परतले. नातवंडांनी त्यांना वेढलं. आजोबा, आज समुद्रानं काय गोष्ट दिली? त्यांनी विचारलं. रामू आजोबा हसले आणि म्हणाले, आज समुद्रानं मला शिकवलं, चांगुलपणा कधीही वाया जात नाही. त्या दिवसापासून रामू आजोबांचं आयुष्य शांत, समाधानाने आणि आनंदाने भरलेलं राहिलं.
आमच्या कथा आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन कथा मिळवण्यासाठी बेल आयकन प्रेस करा.